हे बघा, हे धोत्र्याचं झाड आहे. मागच्या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवलं होतं की काटेरी फळाच्या बिया मी दोन पिशवीत टाकल्यात, तर चांगली झाडं मस्त रुजून आली होती. आता ही पण एवढी मोठी झाली हे बघा, पण ह्याच्यामध्ये झाडं फक्त तीनच राहिली. हे बघा, हे पाखरं ना असे चावतात आणि मग ती झाडं मरून जातात. म्हणून मी काय केलं, एक पिशवीमध्ये ना भरपूर झाडं होती, मग ती मी ना नारलीच्या मुदाजवळ लावलेत, म्हणजे जरा पाणी पण चांगलं मिळेल. तर ही झाडं एवढी वाढलेत ना, मग मी त्याला सपोर्टसाठी ना ही बघ एक काठी बांधली आहे. नारलीच्या मुदात लावलेलं झाड दाखवते तुम्हाला. हे बघा, दुसरी जी पिशवी होती ना ती मी इथे लावली. याच्यात पण सगळं ना बघा किती होती झाडं, पण आता दोन चारच राहिले ते बघा. मग मी हे ना हे नारलीच्या मुदामध्ये लावलं. हे बघा, इथे गोंडा पण लावला आहे आणि हे सूर्यफुलाचं झाड आहे. नारलीमध्ये पाणी भरपूर टाकतो ना आपण, या झाडांना पण पाणी लागेल. चांगलं झालं ते बघा. आणि ते दुसरं झाड मी आणलं होतं ना, ज्याच्या मी बिया टाकलेल्या, ते झाड पूर्ण सुकलं. आता हे झाड चांगलं झालं आहे बघा, मस्त. एक संगातीत लावलेत मी, अलग अलग लावलं असतं तर परत मेले असते, कारण का पिशवीमध्ये खत वगैरे टाकून मी बिया टाकल्या होत्या. छान झालं की नाही? माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.